फेरा सुटला. गांडला एक जण सुट्टीला. सुट्टी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं सर्वात मोठं गमाक. एकानं जाग्यावरती गिरकी मारली. आता सहा जणांच्यात लढत चालू आहे. कोण करतोय एक नंबरचा मारकरी, कोण होतोय? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली आणि बाजी मारली. जन माग वरकेचं मैदान झालं होतं, त्या मैदानाचा हिंद केसरीचा मान पटकावला होता असा पाखऱ्या आणि त्याला मोलाची साथ दिली गिरवीकरांच्या माऊलीनं. शेवटच्या क्षणी गाडी निकालास येऊन चिटकली आणि चिटाकले नाही. शेवटच्या क्षणी निकाल घेतला का? बैलाबरोबर ड्रायव्हरचाही कस पणाला लागला होता. आड्याला होता रामूसवाडीचा सोन्या आणि पड्याला होता सलगरी किंग परसून आणि शेवटच्या क्षणी परसून बाजी मारली.
आप्पा, आप्पा जरा माईक द्या.